भगवान श्री परशुराम मंदिराच्या आणि परशुराम भवनाच्या कामास पूर्णत्वाकडे घेऊन जाण्यासाठी आपण सकल ब्राह्मण महासंघास सर्वतोपरी सहकार्य करू, असे आश्वासन अहमदनगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी दिले. सकल ब्राह्मण समाज महासंघाच्या वतीने आयोजित भगवान श्री परशुराम मंदिराच्या भूमिपूजन सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून जगताप बोलत होते. या कार्यक्रमास आमदार अरुण जगताप, श्री देवदास स्वामी मठाचे श्री समर्थ भक्त मंदारबुवा रामदासी, दत्तोपंत पाठक, वेदशास्त्र संपन्न महेश रेखे, सागर कुलकर्णी, बाळासाहेब पंढरपूरकर, निलेश धर्माधिकारी, हबप प्रभा भोंग, सकल ब्राह्मण समाज महासंघाचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ पोद्दार, समन्वयक विजय देशपांडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, नगरसेवक सागर बोरुडे, प्रकाश भागानगरे, अजिंक्य बोरकर, प्राध्यापक माणिकराव विधाते आदी उपस्थित होते. यावेळी जगताप यांनी आपले आजोबा बलभीमराव जगताप यांच्या नावाने एक लाख अकरा हजार रुपयाची देणगी तो उद्योजक राजेश भंडारी यांच्या वतीने दोन लाख अकरा हजार रुपयांची देणगी जाहीर केली. तसेच मंदिराच्या आणि भवनाच्या बांधकामासाठी आपण शासकीय आणि खाजगी पातळीवरून सर्वतोपरी सहकार्य करून हे भवन लवकरात लवकर पूर्णत्वाकडे नेऊ, असे आश्वासनही त्यांनी यावेळी दिले. यावेळी पाहुण्यांच्या हस्ते श्री परशुरामांच्या प्रतिमेचे पूजन, दीपप्रज्वलन, मंदिराचे भूमिपूजन आणि कोनशिलेचे अनावरण झाले. भूमिपूजन कार्यक्रमापूर्वी सकाळी होम हवन आणि पूजा अर्चा झाली.
देखील खरं तर गेल्या काही दिवसापूर्वीच राजेभाऊ आमची काही मंडळी त्या दिवशी भेटली. आपण तुम्ही आता सगळेजण महिन्या दोन महिन्यापासून काम करताय, फिरताय, म्हणजे अगदी भगवान परशुरामांच्या जन्मस्थळापर्यंत तुम्ही जाऊन आलात, तिथं जाऊन तिथून अक्षदा घेऊन आलात, तिथं आशीर्वाद घेऊन आलात आणि तिथून आल्यानंतर तुमच्या ज्या कामाला वेग झाला तर बरीच मंडळी ज्यावेळेला सुरुवातीला ही मागणी करायची की समाजाची दिशा, समाजाची जागा, तर त्यावेळेला त्या दिवशी आमचे प्रशांत मामा भेटले, त्यांच्याकडे आमची अशी चर्चा निवडणुकीच्या वेळी झाली होती कुलकर्णी साहेब. मग ते म्हटले सुरुवात आपल्या तिथून झाली होती पण आज त्याला मूर्त स्वरूप हे आज येते. त्यावेळेला विचारा तुम्ही पण होतात, तुम्ही होते, ते होते. आता नवीन साधू संत घडवण्याकरता ही खरं तर तुमची सर्वांची जबाबदारी आहे आणि म्हणून हे सर्व पुढे घेऊन जाण्याकरता आज एक मोठा उपक्रम आज आपल्या सर्व मंडळींनी पुढाकार घेऊन या ठिकाणी केला आहे. बागानगरे साहेबांनी सांगितलं मगाशी बोलत असताना की अगदी आमच्या आजोबांपासून तर आता आमच्या बा मोठ्या भावाच्या मुलापर्यंत म्हणजे जवळपास चौथी पिढी ही पंढरीच्या पांडुरंगाच्या दरबारी ही पायी पायी जात असते. आणि म्हणून हे अध्यात्म धर्म हा एक विचारांचा वारसा असतो. हा काय कोणाला रोजच उठल्यानंतर काही सांगण्याची आवश्यकता नाही आहे की आपण काय यातून काय करायची गरज आहे. ज्याला ज्याचा काय एखाद्यावरती विश्वास नसतो त्याला रोज काही ना काही विश्वास आहे असं घडून आणावं लागतं की माझा तुमच्यावर किती विश्वास आहे किंवा माझा तुमच्यावरती किती विश्वास आहे दाखवून देण्याकरता त्याला रोज विश्वासाला पात्र ठरावं लागतं, पात्र ठरावं लागतं. पण याच्यामध्ये आज आपण काम करणारे मंडळी, तुम्ही देखील या ठिकाणी सगळे मंडळी आहात आणि तुमच्या माध्यमातून सर्वांच्या योगदाना माध्यमातून आज पुढच्या काळामध्ये जे आज भूमिपूजन झाल्यानंतर तुम्ही आता इथून पुढच्या काळामध्ये खरं तर बरीच मंडळी आता एकत्र आलीत, एकत्र येणं एवढी देखील सोपी गोष्ट नसती, पण आज आलेले आहेत, त्यामुळे तुम्ही देखील एकमेकावरती विश्वास ठेवा. बरीच लोक येत असतात आणि येत असताना ती सगळीच काय ही वास्तू पूर्ण होईल अशा विचाराने येणार नाहीत. त्यामुळे आपण काळजीपूर्वक याच्यामध्ये खरं तर आपण सर्वांनी राहावं, ही एक तुम्हाला मी खरं तर जोशी साहेब आज विनंती करतो. जगताप यांच्या नावानं मी एक लाख अकरा हजार रुपये या ठिकाणी जाहीर करतो आणि त्याचा चेक देखील हे आपल्याकडं आम्ही पाठवून द्यायची व्यवस्था या ठिकाणी करू. दुसरं पावती, दुसरा चेक, पावती म्हणण्यामध्ये चेक, कारण चेक आला म्हणजे काय होतं, कन्फर्मेशन येतं. त्याला पावती पुस्तक काय तुम्ही ठेवू नका. दुसरा जो चेक आहे तो त्यांनी मगाशी मला सांगितलं की तुम्ही माझ्या वतीनं जाहीर करा, तो रावशेठ भंडारींच्या वतीनं, महावीर ग्रुपच्या वतीनं दोन लाख अकरा हजार रुपयाचा चेक हा त्यांनी देखील या ठिकाणी जाहीर केलेला आहे. आणि म्हणून आज जरी भूमिपूजन झालं, मंदिराचा कामाला सुरुवात होणार आहे, ते पुढचं सभामंडप वगैरे वॉल कंपाऊंड हे सगळं काम ही जबाबदारी, जसं आपण मगाशी राजाभाऊ आपण प्रास्ताविकमध्ये सांगितलं की संपतराव बारसकर यांनी ही साफसफाई जबाबदारी घेतली. आता तुम्ही फक्त साफसफाई पुरतं म्हणू नका, आता जे शेवटचं रंगरंगोटीपर्यंत काम हे आपल्या संपत बारसकरांकडून पूर्ण करून घ्यायचं आहे. कोणाला याच्यामध्ये सुट्टी द्यायची नाही. फक्त समाजाच्या लोकांना एवढं सांगत चला की आपल्या करताय, आपल्या पुढच्या पिढीच्या उद्धारा करताय.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.